ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1976 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताई म्हणतात, स्वामींकडे मी जायला लागल्यावर मला तिथलं सर्व वातावरण आवडलं. साधनेची गोडी लागली. जीवन पालटू लागलं. अंतर्यामी आनंद उचंबळू लागला. दररोज नवनवीन पारमार्थिक विचार ऐकायला मिळत. आपल्याबरोबरच इतरांनाही हा आनंद मिळावा या हेतूनं मी घरची मंडळी, नातेवाईक, परिचित मंडळी, माझे पेशंट्स सर्वांना एकेकदा स्वामींकडे घेऊन जाऊ लागले. त्यापैकी काही मंडळींना परमार्थाची गोडी लागली. ती स्वामींची अनुगृहीत झाली. यथाशक्ती साधनेला लागली. घरच्या मंडळींपैकी दोन्ही मुलं स्वामींची अनुगृहीत झाली. अण्णांनीही यात सहभागी व्हावं असा प्रयत्न होता. त्याप्रमाणे ते पहिली 3-4 वर्ष अधूनमधून प्रवचनाला येत, स्वामींच्या दुकानात येत. 2 वर्ष लागोपाठ स्वामी स्वरूपानंद ज्ञानेश्वरी मंडळाच्या वार्षिक उत्सवात त्यांनी भाग घेतला. आम्ही घरच्या 4 मंडळींनी संगीतिका सादर केल्या. संतांच्या अभंगावर आधारित कार्यक्रम तयार केला. त्याचं लेखन माझ्याकडनं झालं. स्वामींकडून तपासून घेतलं. साधकाची वाटचाल, संतदर्शन या नावानं ते कार्यक्रम झाले. अभंग अण्णांनी आणि मुलांनी म्हटले. मी निवेदन केलं. कार्यक्रम लोकांना आवडले. आता सर्वच कुटुंब कमी अधिक प्रमाणात पण या परमार्थ मार्गावरून जाणार अशी शक्यता निर्माण झाली. मला खूप आनंद झाला. पण तसं नियतीच्या मनात नसावं. प्रत्येक जीव आपापल्या कर्माला बांधलेला असतो. त्याच्या हातून झालेली कर्म त्याचं प्रारब्ध घडवीत असतात आणि त्या प्रारब्धानुसार तो जीव त्या दिशेनं ओढला जातो, फरफटला जातो. पण हरिकृपे त्याचा नाश आहे. त्या जीवानं जर जिद्दीनं साधना केली तर परमेश्वर कृपेनं तो त्या प्रारब्धाला थोडं बहुत तोंड देऊ शकतो.
आमच्या बाबतीत तसंच काहीसं झालं. काही घटना अशा घडत गेल्या की त्यामुळे इतर मंडळी स्वामींपासून दूर गेली. मी मात्र जीवनभर तोच मार्ग अनुसरला. त्यामुळं जीवन धन्य झालं असं आज विशेषत्वानं जाणवतं. स्वामी म्हणतात, पुष्कळ वर्ष जगाची मोठी भूल झालेली आहे. ऐहिक सुखोपभोगावर त्यानं आपली जीवनाची इमारत उभारलेली आहे आणि त्यापासून सुखदुःख निर्माण होतात असा त्यांचा अनुभव आहे. त्या सुखदुःखाची त्यांना इतकी सवय झाली आहे की ही सुखदुःख प्रत्येक माणसाला स्वाभाविक आहेत असं समजलं जातं आणि त्यालाच ते जीवन असं समजतात. दुसरं एक जीवन आहे, ते सारंच्या सारं जीवन अध्यात्माच्या पायावर उभं राहिलेलं आहे. या जीवनातच सुख मिळण्याची शक्यता आहे, इतरत्र सुखाची शक्यता नाही. ऐहिक समृद्धीवर उभारलेल्या जीवनात सुखापेक्षा दुःख अधिक आहे असा आपला अनुभव आहे. ज्या संतांनी आध्यात्मिक पायावर आपल्या जीवनाची उभारणी केली ते अखंड सुखरूप आणि प्रसन्न असतात, हे आपण पाहतो. तेव्हा आपण जीवन कसं जगायचं ते आपणच ठरवायचं. आपण सर्वांनी ठरवून टाकलंय की अध्यात्माच्या पायावर काय जी समृद्धी असेल ती भोगायची. जीवनाला पाया अध्यात्माचाच पाहिजे. नामस्मरण, ध्यान, सत्संगती, गीता, ज्ञानेश्वरी हाच जीवनाचा पाया, हा भक्कम पाहिजे, कधीही न हलणारा पाहिजे. एखादा कठीण प्रसंग ओढवला तर मनात येऊ नये की असं कसं झालं, मी इतकी वर्ष गीता ज्ञानेश्वरी वाचतो, प्रवचन करतो, तरी माझ्या संसाराची अशी दुर्दशा का? असं कदापि म्हणू नये. संसाराची दुर्दशा असायचीच, कारण सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, असा हा संसार आहे. मग तो कोणाचाही असो, देह दुःखाची अर्धघडी, नाशी विषयसुखांच्या कोडी. विषयांचा उपभोग घेणाराला जर 12 मिनिटांपर्यंत देह दुःख येईल तर सगळ्या सुखाचा, विषयभोगांचा नाश होऊन जातो. म्हणून आपल्याकडे विषयभोग गौण समजले जातात. संपत्तीचा उपभोग आहे, पैशानं नाना तऱ्हेच्या गोष्टी खरेदी करता येतात, त्याचा एक आनंद आहे, तथापि तो गौण आहे. महत्त्वाचा आनंद म्हणजे शांतपणे ध्यानाला बसणं, वृत्ती आवरून अंतर्मुख करणं, स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर करणं. अशा प्रकारे वृत्ती अंतर्यामी स्थिर झाल्यावर जे ऐहिक समृद्धी भोगत राहतात ते धन्य होतात.
जसं जनक राजा, प्रभू रामचंद्र, शिवाजी महाराज होऊन गेले. आपल्याकडे अशी पुष्कळ मंडळी होऊन गेली की ज्यांची ऐहिक समृद्धी भरपूर होती तरी जीवनाला अध्यात्माचा पाया होता. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.